नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि भटवाडीमध्ये आत्ता आलो आम्ही, मला माहिती आहे घाटकोपरला. आणि ताई गेले दोन दिवस गावी, आम्ही दोन दिवस इकडे राहिलोय. त्यांची दोन्ही मुलं इकडेच आहेत, त्यामुळे आम्ही आलो इकडे त्यांना सांभाळायला. हे बघा, इकडे ही त्यांची गल्ली आहे भटवाडीतली. चॉलमध्ये मी लहानपणी चॉलमध्ये राहायचो, त्याच्यानंतर बिल्डिंगमध्ये आलो आणि आता पुन्हा एकदा चॉलमध्ये ताईच्या घरी राहतो. इकडे दोन दिवस राहणार आहेत आम्ही. सो मजा येणार आहे, धमाल येणार आहे. शुभ्रा आणि तन्नू त्यांच्या दोन्ही मुली बाहेर गेले, जरा खेळायला गेले. सो बघूया, let's see. आज काय बनते माधुरी?
बिर्याणी.
आज बनते बिर्याणी, चिकन बिर्याणी बनते.
चिकन बिर्याणी.
माझ्यासाठी अंडा बिर्याणी बनते आणि आज सगळ्यांसाठी चिकन.
चिकन बिर चिकन बिर्याणी मध्येच अंडा टाकणार आहे.
पण मी चिकन खात नाही, चिकन मटन खात नाही, सोडलंय मी भिजवायला. आणि इकडे बघा, टोप एवढा मोठा, दीड किलो बनणार आहे बिर्याणी. तळलेला एक कांदा आणि लागलेले बटरमध्ये अंडी, मॅरिनेट केलेले चिकन आहे.
तिथेच.
तर व्लॉगचा उर्वरित भाग उद्या पाहायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.